सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरस इथं महिंद्रा फर्स्ट चॉईस मल्टीप्रँड कार सर्व्हिस वर्कशॉप चैतापकर ऑटोमोबाईल्स रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश पाणे यांना गावडा गावडे समाजाने जाहीर पाठिंबा दिला समाजाच्या हितासाठी स्वाभिमान पक्षाच्या झेंड्याखाली समाज बांधवांनी एकत्र येण्याचे आवाहन मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा गावडा गावडे समाज उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष मोहन लोके गावकर यांनी केले जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नात विश्वासाचं त्या महाराष्ट्र गावडा समाजाचा अध्यक्ष मी आहे आमचं गावडा गावडे मंडळ डॉक्टर आमचं म्हणणं असं आहे की कोकणातील भूमिपुत्र म्हणून गावडा समाजाला ओळखणारे नारायण राणे साहेब आहे साहेब आहेत आणि सर्व गावडा समाजाने एकत्र येऊन महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात मदत करावी आणि त्यांना निवडून घेण्यासाठी द्यावं की आमची मागणी अशी आहे स्वाभिमान पक्षाकडे की यापुढे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमचा कोकणातून आणि मुंबईतून एक एक प्रतिनिधी असावा तो आमच्या समाजाला पुढे नेण्यासाठी सहकार्य करेल आणि आमच्या अडीअडचणी समस्या विधानसभेपर्यंत घेऊन जाईल अशी आमची मोठी मागणी आहे आणि तसा शब्द राणेसाहेबांनी मला दिलेला आहे की कोकणातून तुमच्या मेजॉरिटीने जे सांगतील मेजॉरिटी सांगेल मेजॉरिटी जे आपले सांगेल की या ठिकाणी हा प्रतिनिधी आमचा घ्या आणि त्याला तुम्ही आमदार किल्ला तिकीट द्या आणि शो प्रतिक्रिया आम्ही निवडून देऊ त्याबरोबर आमच्या समाजाला एक मदत म्हणून एखादं त्यांच्या निधीतून एखादं कार्यालय द्यावं अशी मागणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या संस्थापकांनी मान्य केली आहे म्हणून माझी जाहीरपणे समाजाला विनंती करण्यात आलेली आहे की या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्र गावडा समाजाचे अध्यक्ष मोहन लोकेगावकर यांचा जाहीर पाठिंबा स्वा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला आहे आणि या माध्यमातून आमच्या संपूर्ण समाजातील सर्वांनी म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षात असो आमची एकतूट एक, एक ताकद आणि समाजाच्या एकजुटीला सहकार्य करावं म्हणून आमच्या समाजाच्या वतीने मी गावडी समाजाचा अध्यक्ष घोषित करतो जाहीर करतो की सर्वांनी मिळून एकजुटीने महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेशजी राणे यांचा चार क्रमांकाचं बटन दाबून फ्रीज या निशाणीला भरघोस मतदान करून विजयी करून पाठिंबा द्यायचा आहे आणि त्याला निवडून ना आणायचं आहे हीच विनंती आहे आणि सर्व प्रतिनिधी प्रतिनिधी निवडणार नाही रचना करीन की अशा प्रकारे बहुमत जसं आपण महापालिकेत एखादा नगरसेवक महापौर निवडतो त्याप्रमाणे एक ठराव पताक टाकला जाईल समाजाच्या वतीने आणि त्याप्रमाणे त्या समाजाचा प्रतिनिधी हा त्या समाजाच्या अडीअडचणी अडचणी राज्य शासनाकडे ठेवण्यासाठी सहकार्य करेल कारण मी जेव्हा आरक्षण मिळवलेलं होतं त्या वेळेला मी सराब आयोगाने अशी वेगळी अड घातली होती की आमच्या जातीच्या दाखल्यावर मराठा लिहिलेला असल्यामुळे आमचा दाखली जातीचा दाखला उपयोगी येत नाही म्हणून आम्हाला आमच्या पूर्वजांचे सातबारे जे जमिनीचे बारे आहे त्याच्यावर आमच्या वडिलांची आजोबांची जी नावं आहेत त्या डायरेक्ट गावडा शब्द आहे लोके पण नाही आहे जो कोणी नाव असेल त्याच्या वडिलांचा आणि गावडा असं परस्पर लिहिलेलं आहे त्याला सगळ्यांना आम्हाला आरक्षण समाविष्ट करण्यात येईल म्हणजे आमचा तो, तो डॉक्युमेंट पुढील धरला जाईल